नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे Science hunger. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माझ्या Science hunger चॅनलच्या माध्यमातून आपण दररोज फ्री लाईव्ह क्लास घेत असतो. पाच लाईव्ह क्लास आपण दिवसभरामध्ये घेत असतो. सुषमा सिंग प्रणाम बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. दिव्या नलावडे स्वागत आहे बेटा, गुड मॉर्निंग. वर्षा म्हणजे ऋतुजा मांडवे welcome बेटा, स्वागत आहे. आनंद चव्हाण welcome बेटा, स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. आरती हिरोळे, शिवानंद राऊत welcome बेटा, स्वागत आहे. साक्षी मिळे welcome, स्वागत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, कल्पेश बुद्धे गडचिरोलीमधून आपल्यासोबत आहे. कल्पेश स्वागत आहे बाळा तुझं. दिया पडधाऱ्या welcome, स्वागत आहे. भाग्यश्री केंद्र welcome, स्वागत आहे. आरती हिरोळे गुड मॉर्निंग, स्वागत आहे सगळ्यांचं. <coughs> वैभवी सातपुते welcome बेटा, स्वागत आहे. ओम घुगे welcome, स्वागत आहे. सातपुते अंजली welcome, स्वागत आहे. आपली नवीन विद्यार्थिनी आपल्याला जॉईन झालेली परभणी जिल्ह्यामधून अंजली सातपुते, स्वागत आहे तिथे, good morning. Pratik Devkar good morning बेटा, स्वागत आहे. Rishikesh Khamkar welcome, good morning, स्वागत आहे. प्रतीक्षा मांदाडे सुस मांदाडे पुसद पोखरीमधून आपल्यासोबत आहे. सृष्टी सराफ काफिया से welcome बेटा, सृष्टी welcome. Asmit Khude welcome, सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. गायत्री नाफडे काफिया से good morning. Kirti Ubale good morning, स्वागत आहे सगळ्यांचं. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फळ्याकडे पाहिल्यानंतर लक्षात आला असेलच, कुसुमांजली थलाल, निकिता मोरे welcome बेटा, स्वागत आहे. हिमानी हिमानी गुणे welcome बेटा, स्वागत आहे हिमानी. सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्याला नवीन विद्यार्थी जॉईन झालेला आहे सुजित मोरे. सुजित मोरे हिरडो आरडोचा आहे, तर माझ्या जिल्ह्यामधील आहे. स्वागत आहे सुजित तुझं, रोज राहत चाल बाळा. सगळे लाईव्ह आपले पाच लाईव्ह फ्री असतात. आपण सकाळी सात वाजता सेमी इंग्रजी माध्यमाचा विज्ञान, सकाळी आठ वाजता हा कुमारभारती, नऊ वाजता विज्ञान आणि तंत्रज्ञान मराठी माध्यमातून, हे सकाळचे तीन लाईव्ह, दुपारी भूगोल आणि इतिहास तीन आणि चार वाजता अनुक्रमे हे आपण घेत असतो फ्री. ठीक आहे आनंद जवान, बरं बरं ओके बेटा, ठीक आहे ठीक आहे, चांगली आठवण करून दिली. सगळ्यांना सगळ्यांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आनंदनी जी आठवण करून दिली, खरंच त्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाला, जे आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती होते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा आज जो अहमद इलाही welcome बेटा, अहमद इलाही अहमद welcome, स्वागत आहे. Good morning. Mansi good morning, स्वागत आहे. ए पी जे अब्दुल कलाम, अब्दुल कलामांबद्दल आपल्याला कितीतरी सांगता येतील. अग्निपंख हे त्यांचं आवडतं पुस्तक माझं, त्यांनी लिहिलेलं. गाय गायत्री लोणकर welcome बेटा. Vishal Khanolkar welcome, good morning. Pratik good morning, सगळ्यांचं स्वागत आहे. मध्ये जर एखादी चॅट फास्टमध्ये निघून गेली असेल तर सगळ्यांचं स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आनंद अब्दुल कलामांचा जन्मदिन आहे, तर त्यांना त्या आत्म्यास आपण शतशः नमन करून आपल्या काव्यपंक्तीला सुरुवात करूया. आज जो नवीन पाठ आपण निवडलेला आहे, कविता निवडलेली आहे, कविता आहे, कवयित्री आहेत आसावरी काकडे यांची. पायल सेठी welcome बेटा. मिसाईल मॅन नाही वाढ. खोद आणखीन थोडेसे पंधरावी कविता आहे आपल्या कुमारभारती इयत्ता मराठीमधील खोद आणखीन थोडेसे, आणि कवयित्री आहेत आसावरी काकडे. ज्येष्ठ कवयित्री आसावरी काकडे यांचा एकोणीसशे पन्नासमध्ये जन्म झालेला आहे. अतिशय ऋषितुल्य असाधारण व्यक्तिमत्व आणि साहित्य क्षेत्रामध्ये यांच्या कार्याच्या माध्यमातून. प्रतीक्षा सुरडकर welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. साक्षी गुड मॉर्निंग, स्वागत आहे. खोद आणखीन थोडेसे यावर आपण आता प्रकाश टाकणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, प्रसिद्ध आपण अब्दुल कलामांना शतशः नमन केलं आपल्या चॅनलच्या माध्यमातून. रामेश्वरम या ठिकाणी अतिशय दुर्गम भागामध्ये तत्कालीन परिस्थितीमध्ये शिक्षण घेत घेत रामनाथपुरम, चेन्नई, एरोनॉटिकल इंजिनियर, त्यापासून नंतर आपल्या इस्रोमध्ये, इस्रोपासून राष्ट्रपती पदापर्यंत प्रवास या ध्येयवेडा व्यक्तिमत्वानं, जे असाधारण व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या त्या जीवनशैलीवर आधारित बायोजिओग्राफीमध्ये जे पुस्तक आहे अग्निपंख, ते मी वाचलेलं आहे. आणि खरंच प्रेरणादायी असं स्रोत असणारं, प्रेरणेचा झरा असणारं अजरामर व्यक्तिमत्व, ज्यांनी भारतामध्ये ज्यांना मिसाईल मॅन, ज्यांनी मिशन ट्वेंटी ट्वेंटी हे स्वप्न पाहिलं होतं आणि खऱ्या अर्थानं ते पूर्णत्वास गेलेलंच आहे असं आपल्याला म्हणता येईल. आणि ए पी जे अब्दुल कलामांची मातृभाषा ही तामिळ होती. तामिळ, रामेश्वर हे जे शेवटचं टोक आहे भारताचं दक्षिणेकडचं तामिळनाडूमधलं, जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक स्थान आहे, त्या ठिकाणी बोटीवर प्रवाशांना धनुष्यकोडीपर्यंत घेऊन जाण्याचं कार्य त्यांचे वडील करायचे. पेपर वाटणे, मोठं कुटुंब होतं, सगळ्या त्यांच्या जीवनावर त्या प्रकाश टाकणारा अग्निपंख हे पुस्तक तुम्ही आज वाचा. आज वाचन दिवस आहे, एक पुस्तक आपण वाचलं पाहिजे. कुठलं तरी आवडीचं पुस्तक निश्चित स्वरूपात अभ्यासाचा वेळ काढून वाचा तुम्ही. विद्यार्थी मित्रांनो, त्यांचा जन्मदिन म्हणजे हा वाचन दिन म्हणून साजरा केला जातो. त्या पावन अशा स्मृतीस त्यांच्या विनम्र अभियाद अभिवादन करून मी आपल्या या कवितेला सुरुवात करतो. खोद आणखीन थोडेसे, कवयित्री आसावरी काकडे. <clears throat> प्रसिद्ध कवयित्री, त्यांचे अणुमणू शिरू, ऋतुचक्र, टिक टॉक ट्रिंग, भिंगोऱ्या भिंग ह्या बालकविता संग्रह. विद्यार्थी मित्रांनो, आता बालकविता बालगीत मी तुम्हाला पुष्कळ म्हणून दाखवलेले आहेत, त्याच्यामुळे आता त्या पुन्हा त्याच्यात जाणार नाही मी. परंतु ऋतुचक्र, अनुमनु शिरू, टिक टॉक ट्रिंग, भिंगऱ्या भिंग हे कविता संग्रह. विद्यार्थी मित्रांनो, आकाश, आरसा, उत्तरार्ध, मी एक दर्शन बिंदू, लाहो, शपथ सार्थ, सहजीवनाची, स्त्री असण्याचा अर्थ हे कविता संग्रह. हे बघा, बालकविता संग्रह वेगळे आणि कविता संग्रह वेगळे त्यांनी लिहिलेले सर्वांसाठी. बालकविता संग्रहामध्ये पुन्हा सांगतो, अनुमनु शिरू, ऋतुचक्र, टिक टॉक ट्रिंग, भिंगोऱ्या भिंग हे बालकविता संग्रह. आकाश, आरसा, उत्तरार्ध, मी एक दर्शन बिंदू, लाहो, शपथ सार्थ, सहजीवनाची, स्त्री असण्याचा अर्थ हे कविता संग्रह सगळ्यांसाठीचे, प्रौढांसाठीचे म्हणूया. तरीही काही बाकी राहील, तरीही <clears throat> काही बाकी राहील, बोल माधवी, लम्हा लम्हा हे अनुवादित कविता संग्रह, हे सुद्धा अनुवादित कविता संग्रह आहेत. तरीही काही बाकी राहील, बोल माधवी, लम्हा लम्हा यांनी अनुवादित केलेला हा हे कविता संग्रह. एकोणावीसशे नव्वद विशाखा पुरस्कार, एकोणावीसशे ब्याण्णव साली राज्य पुरस्कार यांनी यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. यांच्या कार्याचा ठसा हा कवयी कविता या विषयाअंतर्गत आहे. बालकविता असतील, बालांसाठीच्या कविता असतील, प्रौढांसाठी जे कविता संग्रह असतील किंवा अनुवादित कविता संग्रह असतील, या सगळ्यामध्ये मानसी मामेंडवार welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. रागिनी माटे गुड मॉर्निंग, स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सचिन बुद्धेकर welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. वै वैभवी सातपुते welcome, good morning, स्वागत आहे. या सगळ्या कविता विषयक क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचा कार्याचा ठसा उमटवला आणि म्हणूनच त्यांच्या सन्मानार्थ एकोणावीसशे नव्वद साली विशाखा पुरस्कार, एकोणावीसशे ब्याण्णव साली राज्य शासनाचा पुरस्कार सुद्धा त्यांना देऊन त्यांचा गौरव किंवा सन्मान करण्यात आलेला आहे. जीवनात प्रयत्न आणि सकारात्मक सकारात्मकता यांचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांना माहीत आहे की आपल्या जीवनामध्ये प्रयत्न आणि पॉझिटिव्हनेस, ज्याला आपण सकारात्मक दृष्टिकोन असं म्हणतो, त्याचं महत्त्व फार अनन्यसाधारण आहे, ते दुर्लक्षित करून चालणार नाही. ध्येय साध्य करताना संयमाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने, चिकाटीने कार्यरत राहावं लागते. एखादं ध्येय इप्सित म्हणतो आपण त्याला, किंवा एखादं उद्दिष्ट साध्य करत असताना आपल्या ध्येयाकडे, ज्याला आपण आजच्या प्रचलित भाषेमध्ये एम म्हणतो, काय एम आहे रे तुझं, असे प्रश्न विचारतात ना आपले वडीलधारी मंडळी आपल्यांना. तर आता त्याच्यावर काही बोलणार नाही मी, पण एम जो आहे ध्येय साध्य करताना संयम पाहिजे, जिद्द पाहिजे, आत्मविश्वास पाहिजे, चिकाटी पाहिजे, त्या ठिकाणी कंटिन्युटी त्याला म्हणतो आपण, कन्सिस्टन्सी, चांगुलपणावर विश्वास ठेवणे आवश्यक असतं. वास्तव आनंदाने स्वीकारावे आणि कोणत्याही भ्रमात राहू नये. वास्तविकता आनंदाने स्वीकारली पाहिजे. एखाद्यानं जर सांगितलं अरे हे तुझं चुकलेलं आहे, इथं तू असं चुकीचं लिहितो, ते पचवण्याची क्षमताच आजकाल लोकांमध्ये नाही राहिली. तो म्हणजे मीच मोठा, त्याच्यामुळे ते गलथानपणा का बरं होत आहे, तर त्याचं कारण ते की वास्तविकता स्वीकारता आली पाहिजे. आदिती सुरुष्य welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. आदिती आरती स्वागत आहे तुमचं, ठीक आहे.
अंजली स्वागत आहे बेटा. नवीन असेल, कोणाचं नाव निघून गेलं असेल तर सगळ्यांचं स्वागत आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग. विद्यार्थी मित्रांनो बघा, वास्तविकता स्वीकारता आली पाहिजे. पूर्वग्रह दूषित भ्रमात असून चालणार नाही. ते तसेच म्हणजे त्याला आता शब्द नाही मला या ठिकाणी विचारायचा असो. उमेदीने जगण्याची, जगण्यासाठी कष्टाची कास धरावी. कष्ट करावं लागतील ना, फुकट आहे तर कसं काय मिळणार आहे सगळ्याच गोष्टी. प्रयत्न आपल्याला करावे लागतील एखादं उद्दिष्ट साध्य करत असताना. असा संदेश या प्रस्तुत कवितेमधून व्यक्त होतो. ज्या कवयित्री आहेत माननीय सन्माननीय ऋषितुल्य ज्येष्ठ कवयित्रिका किंवा कविता रच रचनाकार आसावरी काकडे, जन्म एकोणीसशे पन्नासचा. आपण जिथे थांबतो तिथून चिकाटीने आणखीन थोडेसेच पुढे गेले तर यश निश्चितच मिळते. विद्यार्थी मित्रांनो, बरेचदा आपण यशाकडे किंवा एखाद्या ठरवलेल्या ध्येयाकडे जात असताना असंख्य अडचणी आपल्या समोर येतात, पण त्या अडचणींपाशी थांबायचं नसतं. त्या अडचणी आपल्या पायाखाली, त्या अडचणींना मी तर असं म्हणेल की त्या अडचणींना आपल्या पायाखाली चे चेंदा मेंदा करून समोर गेलं पाहिजे आपण, म्हणजे आपण ते ध्येय साध्य करू शकतो. आणि चांगल्या ध्येयाला, चांगल्या कार्याला अडचणी पुष्कळ असतात. आपल्याकडे एक मराठीचं म्हण आहे की नकटीच्या लग्नाला सतराशे विघ्न, किंवा अजून पुष्कळ साऱ्या म्हणी तुम्हाला सांगता येतील विद्यार्थी मित्रांनो. पण आपण ह्या इतकुशा येणाऱ्या अपयशाला खचून न जाता समोर आपण गेलो पाहिजे आणि मग तिथे यश आपल्याला अगदी थोडंच असतं. मग आपण नेमकं यशापर्यंत जातो आणि प्रयत्न सोडून देतो. अरुणिमा सिन्हाला शेर्पांनी सांगितलं होतं, अरुणिमा मागे फिर, मागे फिर, आपला ऑक्सिजन संपलेला आहे. पण अरुणिमा काय म्हणेत, अरुणिमाने ऐकलं नाही. अरुणिमाचं मन सांगत होतं, अरुणिमाचं मन सांगत होतं की एरवी तेरवी एरवी ना मी त्या रात्री मेलेच असते. एकोणपन्नास रेल्वे गाड्या पळावून गेल्या होत्या. आणि आता हे जीवन जे आहे, आता मेले तर ते सार्थक झाल्यासारखं वाटल. आणि ऑक्सिजन संपलेला असताना देखील अरुणिमा सिन्हा ह्या जगातल्या पहिल्या अपंग महिला एव्हरेस्ट या उंच हिमालयीन शिखरावर चढल्या. भारताचा राष्ट्रध्वज त्या ठिकाणी तिरंगा त्यांनी फडकवला आणि त्यांनी सांगितलं की माझा दिवस उजाडेल, आणि उजाडला. त्या शेर्पाचं ऐकलं असताना ऑक्सिजन चला पण उद्या ऑक्सिजन भरून, शेर्पा त्यावेळेस त्यांना काय म्हणत होते, ते शेर्पा म्हणायचे की अरुणिमा आपण पुन्हा येऊ, आपण पुन्हा चढू शकतो, आपण ऑक्सिजन संपलेला ऑक्सिजन आपण पुन्हा घेऊन येऊ. अरुणिमा नाही, आता नाही, आता पुन्हा वापस नाही. चढल्या त्या, फडकवला राष्ट्रध्वज आणि अजून खोद आणखीन थोडेसे खोद, असं या कवितेचा अर्थ त्या ठिकाणी आपल्याला जोडता येईल. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन थोडेसे हा शब्द म्हणजे चिकाटी, जिद्द अशा शब्दाच्या अर्थानं घेतलेला आहे.
चला सुरू करूया. खोद आणखीन थोडेसे. गंमत अशी आहे की याची चाल लावण्यासाठी मी प्रयत्न केला, पण माझा आवाज योग योग आहे, आवाज बसलेला आहे. परंतु माझ्या चैताली welcome बेटा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. गायत्री गुड मॉर्निंग, स्वागत आहे. ओम देवचे झाडेगाव आपल्यासोबत, ओम देवचे स्वागत आहे बाळा, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. एखाद्या विद्यार्थ्याचा मधात नाव निघून गेलं असेल तर सगळे माझ्या हृदयस्थात, सगळ्यांचं स्वागत, सगळ्यांना गुड मॉर्निंग. विद्यार्थी मित्रांनो, योगाचा आदित्य राणेर welcome बेटा, स्वागत आहे आदित्य, गुड मॉर्निंग, स्वागत आहे. आदित्य आपल्यासोबत पुण्याहून आहे, वर्ग नववीचा विद्यार्थी आहे. मी काल सांगितल्याप्रमाणे तो रोज राहणार आहे. गायत्री कुंटुरवार welcome बेटा, स्वागत आहे. गायत्री good morning. चला ठीक आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग बाळांनो. चला चाल मी लावलेली आहे, माझ्या बसलेल्या आवाजाला जशी सूट होईल तशी. <clears throat> बडबड खूप करतो ना, त्याच्यामुळे आवाज बसत आहे रे माझा. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. खोद आणखीन थोडेसे, खाली असतेच पाणी. विद्यार्थी मित्रांनो, प्रस्तुत या कवितेच्या कडव्यामध्ये आदरणीय सन्माननीय कवयित्री आसावरी काकडे, आमच्याकडे गायत्री काकडे आहे, ह्या आसावरी काकडे आहेत. तर ह्या सन्माननीय ज्येष्ठ कवी कवयित्री ह्या काय सांगत आहेत आपल्याला? आपल्याला प्रबोधन, उद्बोधन, सूचनात्मक मार्गदर्शन आणि प्रेरणादायी शब्द वापरून काय सांगत आहेत? खोद आणखीन थोडेसे, अरे खोद आणखीन थोडेसे, अरे खोद आणखीन थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर नको सोडू रे, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी. नाणी म्हणजे पैसे, सगळेच पैसे खोटे नसतात, काही कलदार असतात, कलदार. त्याच्यामुळे खोद आणखीन थोडेसे, धीर सोडू नकोस. खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी, धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी, खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. धीर सोडू नकोस, खाली पाणी आहे, यश जवळ आहे, धीर सोडू नको आणि तू खोद, अजून खोद, थोडेसे खोद, तुला तुझ्या यशापर्यंत पोहोचायला त्या ठिकाणी प्रेरणादायी कविता आहे, करेक्ट आहे आणि आपल्याला पोहोचता येईल. घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते गमानी, घट्ट मिठू नये ओठ, गाणे असते गमानी, आर्त जन्माचे असते रीत्या गळणाऱ्या पाणी, आर्त जन्माचे असते रीत्या गळणाऱ्या पाणी, खोद आणखी थोडेसे, खाली असतेच पाणी. विद्यार्थी मित्रांनो, घट्ट मिटू नये ओठ, गाणे असते ग मणी. अरे मनात गाणं आहे, अरे मनात गाणं आहे, घट्ट ओठ मिटू नकोस, जन्माचा अर्थ रित्या गळणाऱ्या पाणी. अरे रिकामे गळणारे जे पानं असतात झाडांचे, त्यांना दुःख विचारा, ते गळतात, पण कोणत्या आशेनं? अरे चैत्र पालवी फुल फुलेलच आणि झाडांना पालवी फुटेलच या आशेमध्ये ते गळत असतात आणि दुःख विसरतात. जीवनामध्ये सकारात्मक राहा, खोदत राहा, यश करत राहा, प्रयत्न करत राहा, थोडं जवळ तुमचं यश आहे रे. अशी प्रेरणादायी कथा हे आपली कवितेतून भावना व्यक्त करतायत ऋषितुल्य व्यक्तिमत्व ज्येष्ठ साहित्यिका कवयित्री आसावरी काकडे. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. मूठ मिटून कशाला म्हणायचे भरलेली, उघडून ओंजळीत घ्यावी मनातली तळी, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. विद्यार्थी मित्रांनो, परभणीत राहतो का आदित्य? बरं, काय हरकत नाही बाळा, मला तिकडे मेसेज सांग, मी करेक्शन करून घेतो. मूठ मिटून कशाला म्हणायचं भरलेली? अरे जे आहे ते वास्तविकता स्वीकारणा. मूठ भरलेली आहे का? आता रिकामी मूठ भरलेली आहे का? मूठ मिटून कशाला म्हणायचं भरलेली? अरे उघड ओंजळ उघड, मनातली तळ्या, मनातली भावना त्या ओंजळ टाकून बोल. घट्ट मिटून ओठ ठेवायचे नाही, कारण मनातले गाणे त्या ठिकाणी उमटवायचं असतं आपल्याला. विद्यार्थी मित्रांनो, भावार्थ लक्षार्थ हा आहे. Welcome बेटा स्वप्नील कवडे आहे हिंगोली म्हणून आपल्यासोबत. स्वप्नील गुड मॉर्निंग, स्वागत आहे स्वप्नील कवडे, गुड मॉर्निंग. घट्ट मूठ मिटून ठेवायची आणि भरलेले म्हणून सांगायचं अजिबात नाही. आपल्याला सांगायचं हे आहे की ओंजळीत भरायचंय मनातलं आणि ते द्यायचंय आपल्या सगळ्यांना. ठीक आहे, चला. <clears throat> जरा लागेलच तिथे खोद आणखीन जरासे, उमेदीने जगण्याला बळ लागते थोडेसे, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. अरे धीर सोडू नको, सारी खोटी नसतात नाणी, खोद आणखी थोडेसे खाली असतेच पाणी. बघा, जरा लागेलच, पाणी लागणार आहे. अरे थोडेसे जरासेच खोद, थोडेसे खोद, उमेदीने जगण्याला बळ दे. अरे आत्मविश्वास कायम ठेव, सकारात्मक विचार कर, मनातल्या भावना मोकळ्या कर, ओंजुळीत घे, झाकलेली मूठ ठेवून गप्प बसू नकोस, प्रयत्न कर, यशाकडे धावत चल. हे ध्येय तुला गाठायचंय. हे प्रेरणादायी या ठिकाणी विचार ह्या कवयित्री, आपल्या ज्येष्ठ कवयित्री ऋषितुल्य ज्येष्ठ साहित्यिका या आसावरी काकडे या ठिकाणी या प्रेरणेमधून जिद्दीने लढ.
पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, ही अशी कविता होती आम्हाला त्या ठिकाणी. ओळखलत का सर मला, अगदी त्याच कवितेची आठवण मला या ठिकाणी झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रेरणादायी कवितेमधून आपल्याला बोध ह्या घ्यायचा आहे. अं, ज्ञानदेव सोलनकर माऊली, गुड मॉर्निंग, रामकृष्ण हरी, स्वागत आहे. चला ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, सकारात्मक विचार करा, मनातल्या भावना मोकळ्या करा, वास्तविकता स्वीकारा, ध्येयाकडे जिद्द आणि चिकाटीने लागा. जिद्द, चिकाटी, प्रयत्नाची पराकाष्ठा आणि प्रामाणिक प्रयत्नाची कास जर धरली तर आपण यशाच्या शिखरापर्यंत पोहोचू शकतो. असे प्रेरणादायी विचार सदरच्या कवितेमधून ज्येष्ठ कवितिका कवयित्री आसावरी काकडे यांनी मांडलेले आहेत. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा भेटूया नऊ वाजता आपल्या लाईव्हमध्ये विज्ञान तंत्रज्ञान इयत्ता दहावी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विद्यार्थी मित्र मैत्रिणींपर्यंत चॅनल पोहोचवा. चला bye, have night a great day. ज्यांची नावं राहिली असतील त्यांना सगळ्यांचं स्वागत आहे. मला व्हॉट्सअपला मेसेज करा, म्हणजे तुमचे नाव माझ्या लक्षात येतील. बाय.